राज्यातील विधानसभा निवडणुकांना 6 महिने लोटले असले तरी त्या निवडणुकीच्या निकालावरून सत्ताधारी महायुती आणि विरोधी काँग्रेसमध्ये सध्या जोरदार आरोप प्रत्यारोपांचं वातावरण निर्माण झालंय. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपने काँग्रेससह महाविकास आघाडीचा धुव्वा उडवत सत्तेवर वर्चस्व गाजवलं. मात्र या निवडणुकीमध्ये मॅच फिक्सिंग झाल्याचा गंभीर आरोप congress नेते Rahul Gandhi यांच्याकडून करण्यात आलाय. त्यांच्या या आरोपामुळे राज्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा ढवळून निघालंय. नेमकं Rahul Gandhi यांनी कोणतं वक्तव्य केलं होतं आणि त्यामुळे राजकारण कसं तापलंय ते सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. Rahul Gandhi यांनी नुकताच एक लेख प्रसिद्ध केला आहे. या लेखामध्ये त्यांनी भाजपने निवडणुकीमध्ये लोकशाही प्रक्रियेचा गैरवापर केल्याचा आणि निवडणूक आयोगाने यामध्ये भूमिका बजावल्याचा थेट आरोप केलाय. त्यांनी भाजपवर 5 सूत्री फॉर्म्युला वापरून निवडणूक जिंकल्याचा आरोप करत Maharashtra तील विधानसभा चोरी केल्याचा दावा केलाय. त्यांच्या या वक्तव्यावर भाजपकडून जोरदार प्रतिक्रिया दिल्या गेल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Rahul Gandhi यांच्या आरोपांना लेखाच्या माध्यमातून सडेतोड उत्तर दिलंय. त्यांनी Rahul Gandhi यांनी केलेल्या प्रत्येक मुद्द्याची बारकाईने चिरफाड केली आहे. Rahul Gandhi जमिनीवर येऊन वस्तुस्थिती समजून घेत नाहीत आणि खोट्या गोष्टी लोकांपुढे मांडून पक्षाला खोट्या आशा देतात, तोपर्यंत काँग्रेसचं काही खरं नाही, असं फडणवीस यांनी म्हटलंय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील Rahul गांधींच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलंय. पराभवाच्या मानसिकतेतून Rahul Gandhi अजूनही बाहेर पडले नाहीयेत, असा टोला लगावत त्यांनी काँग्रेसला आत्मपरीक्षणाचा सल्ला दिलाय. त्यांनी आकडेवारीसह सांगितलंय की मतदारसंघामध्ये मतदारसंख्येमध्ये होणारी वाढ ही नैसर्गिक प्रक्रिया असून यामध्ये काहीही संशयास्पद नाहीये. बावनकुळे यांनी उदाहरण देताना सांगितलंय की कामठी विधानसभा मतदारसंघामध्ये दर निवडणुकीत सरासरी 30,000 मतांची वाढ होते. तसेच पनवेल, पिंपरी चिंचवड सारख्या मतदारसंघांमध्येही मतदारसंख्या लक्षणीयरित्या वाढली आहे. त्यांनी स्पष्ट केलं की 2009च्या लोकसभा निवडणुकीत देशामध्ये काँग्रेसची सत्ता असताना देखील Maharashtra त 30 लाख नवीन मतदारांची नोंद झाली होती. त्यामुळे आजच्या काळात मतदारसंख्या वाढणे हे कोणत्याही राजकीय पक्षाच्या षडयंत्राचे नाही, तर निवडणूक आयोगाच्या सातत्याने चालणाऱ्या मतदार नोंदणी मोहिमेचे फलित आहे. 2004 ते 2009 या काळात 1 कोटी नवीन मतदार वाढले. 2009 ते 2014 या दरम्यान 75 लाख, तर 2014 ते 2019 या कालावधीमध्ये 63 लाख नवीन मतदारांची नोंद झाली आहे.
हे चंद्रशेखर बावनकुळे यांनी अधोरेखित केले. त्यामुळे Rahul Gandhi ंचे आरोप तथ्यहीन असल्याचे ते म्हणाले. याशिवाय त्यांनी काँग्रेसच्या पराभवाचं एक कारण म्हणजे जनतेपासून तोडलेली नाळ असा इशारा दिलाय. विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला 3 कोटी 17 लाख मते मिळाली, तर congress आघाडी केवळ 2 कोटी 17 लाखांवरच थांबली. ही घसरण काँग्रेसने का अनुभवली यावर आत्मपरीक्षण करण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलंय. Rahul Gandhi यांनी केलेले आरोप सध्या तरी काँग्रेससाठीच अडचणीचे ठरत आहेत. विशेषतः त्यांनी दिलेली आकडेवारी आणि संदर्भ हे त्यांच्या पक्षाच्या सत्ता काळातलेच असल्यामुळे हे दावे उलट त्यांच्याच अडचणीत भर घालत आहेत. त्यामुळे आता काँग्रेसकडून यावर काय स्पष्टीकरण दिलं जातं याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. राजकीय टीका आणि प्रत्युत्तर हे लोकशाही प्रक्रियेचाच भाग आहेत. मात्र अशा टीका करताना आकडेवारीचा, इतिहासाचा आणि वास्तवाचा योग्य वापर करणे गरजेचे आहे. अन्यथा जनतेच्या मनात निर्माण होणाऱ्या संभ्रमाचा फायदा विरोधकांनाच होण्याची शक्यता अधिक असते. भारतीय निवडणूक आयोगाने congress पक्षाला 24 डिसेंबर 2024 रोजी सविस्तर उत्तर पाठवले असून त्यामध्ये त्यांच्या उपस्थित केलेल्या सर्व मुद्द्यांवर स्पष्ट आणि तपशीलवार स्पष्टीकरण दिलंय. या अधिकृत पत्रव्यवहारानंतरही काँग्रेसचे नेते Rahul Gandhi यांनी माध्यमांद्वारे पुन्हा शंका आणि आरोप मांडल्याने आयोगाकडून खेद व्यक्त केला गेलाय. लोकसभा विरोधी पक्षनेते तथा congress नेते Rahul Gandhi यांनी 2024ला Maharashtra विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केल्याचा आरोप करत निवडणूक चोरल्याचा हल्लाबोल केला होता. Rahul Gandhi यांनी एकतर्फी निवडणूक आयुक्तांची निवड, बनावट मतदार, बनावट मतदान, टार्गेट बूथ रिंगिंग आणि पुरावे लपवल्याचे सांगितलं होतं. यामध्ये Rahul Gandhi यांनी Maharashtra त मतदानानंतर अचानक 7.83% मतदान टक्केवारी वाढणे हे अचानक कसे शक्य आहे असा सवाल विचारला होता. त्यामुळे त्यांनी या सर्व घडामोडींना मॅच फिक्सिंग असल्याचं म्हटलंय. जिथे निकाल आधीच ठरवले होते, शेवटी त्यांनी फिक्स झालेली मॅच म्हणजेच निवडणूक लोकशाहीसाठी विष आहे असं सुद्धा म्हटलं होतं. Rahul Gandhi यांनी केलेल्या विधानावर भारतीय निवडणूक आयोगानं उत्तर दिले आणि त्यांनी असं म्हटलंय की निवडणूक आयोग एक स्वतंत्र आणि संविधानिक संस्था आहे. कोणत्याही राजकीय पक्षाने किंवा त्याच्या नेत्याने आयोगाशी थेट पत्राद्वारे संपर्क साधला तर आम्ही निश्चितच उत्तर देतो आणि देत आलो आहोत. Rahul Gandhi यांनी थेट आयोगाशी संवाद साधण्याऐवजी वारंवार माध्यमातून आरोप करणे हे आश्चर्यकारक आणि खेदजनक आहे असं सुद्धा आयोगाने म्हटले. त्यांनी माध्यमांमध्ये प्रश्न उपस्थित करण्याऐवजी थेट निवडणूक आयोगाशी पत्राद्वारे संपर्क साधावा अशी अपेक्षा आयोगाने व्यक्त केली आहे.
निवडणूक आयोगाकडे विचारलेल्या अधिकृत प्रश्नांना उत्तर देण्याची आमची प्रक्रिया पारदर्शक आणि ठोस असल्याचं आयोगानं स्पष्ट केलंय. भारतीय निवडणूक आयोगाने याशिवाय असंही म्हटलंय की हा संवाद माध्यमातून न करता थेट आयोगाशी केला तर लोकशाही प्रक्रियेस अधिक बळकटी मिळेल आणि हा संवाद अधिक परिणामकारक ठरेल. तर अशा प्रकारे Rahul Gandhi यांनी एक पत्र तर लिहिलं होतं, पण त्यावर आता निवडणूक आयोगाकडून उत्तर देण्यात आले आणि याशिवाय कोणत्या राजकीय नेत्याने यावर काही प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूया. Maharashtra विधानसभा निवडणुकीमध्ये फसवणूक, हेराफेरी आणि जनादेशाचे पद्धतशीर उल्लंघन करून लोकशाहीचे वस्त्रहरण कसे केले गेले हे Rahul Gandhi यांच्या लेखातून तर्कसंगत मांडणी केली आहे. निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवरच संशय बळावला असल्याने या गंभीर प्रश्नांची उत्तरे निवडणूक आयोगाने देऊन संभ्रम दूर करणे अपेक्षित असताना भाजपाकडून त्याची उत्तरं दिली जात आहेत हे आणखी गंभीर असून निवडणुकीत मॅच फिक्सिंग झाले यावर शिक्कामोर्तब करणारे आहे, असे काँग्रेसचे Maharashtra प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी म्हटलं आहे. तर Rahul Gandhi यांनी पत्राद्वारे त्यांच्या एका लेखातून मॅच फिक्सिंग कशा पद्धतीने केले जाते, खरं तर निवडणूक आयोगाबाबत नेहमीच प्रश्न उपस्थित केले जातात आणि एकूणच निवडणुकीमध्ये जेव्हापासून महायुतीचं सरकार आलंय तेव्हापासूनच हे निवडणूक ते कशा पद्धतीने जिंकले, कसा याच्यामध्ये गैरव्यवहार केला गेला होता, मग EVMचा घोटाळा असेल, या सगळ्या मुद्द्यांना घेऊन चर्चा रंगत आलेली होती. आणि त्यानंतर आता Rahul Gandhi यांनी एका लेखातून यावर आरोप केले आहेत आणि त्यालाच निवडणूक आयोगाने उत्तर देण्याच्या ऐवजी सुरुवातीला भाजपकडून उत्तर देण्यात आलं आणि नंतर मात्र निवडणूक आयोगावर यावर स्पष्टीकरण दिलंय. तर Rahul Gandhi यांनी ज्या लेखातून जे काही मुद्दे मांडले होते त्याबद्दल तुमचं मत काय? खरंच मॅच फिक्सिंग होतं का? खरंच निवडणुकीमध्ये घोटाळा केला गेला होता का? यावर तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. याशिवाय जसं रमेश चेन्नीथला यांनी म्हटलं की भाजपने उत्तर देण्याऐवजी आधी निवडणूक आयोगाला उत्तर देण्याची गरज होती, पण असं न करता भाजपने उत्तर का दिलं, याबद्दलचं तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.